Mahi's किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरगुती साहित्यात सोप्यात सोपी कोलम तांदळाची चिकन बिर्याणी बनवून दाखवणार. तांदळाची बिर्याणी बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्याला मीठ टाकूया, त्यावर दही टाकूया. गावाकडील दही असल्यामुळे पातळ झालेलं आहे. आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, ती लावून घेऊया आपण चिकनला. मध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये खडे मसाले टाकूया. खडे मसाले टाकले की लगेच आपण कांदा टाकूया. तर उभा चिरून मी दोन तीन कांदे घेतल्यात. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. परतत आला की सोबतच एक टोमॅटो आणि एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतल्यात, ते पण आपण तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो मस्त सॉफ्ट झाले, तर आता आपण त्यामध्ये मसाला टाकूया. तर येथे मी धना पावडर एक चमचा, लाल तिखट, हळद आणि बिर्याणी मसाला घेतला आहे. तर आपण हे मसाले तेलामध्ये परतून घेऊया. घातले की लगेच आपण चिकन टाकूया, जे मग साईडला ठेवलं होतं दही, कोथिंबीर, लसूण, आलं लावून. आता हे मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया एक जीव. चिकन पण मसाल्यामध्ये मस्त परतलेलं आहे. तर इथे तांदूळ टाकणार आहे. तर अर्धा किलो बिर्याणी आहे म्हटल्यावर मी तांदळाचं प्रमाण जरा कमी केलं आहे. तर अडीचशे ग्रॅम मी तांदूळ घेतला आहे, कारण तांदूळ हा शिजून जास्त होतो. तर आता तांदूळ पण आपण भातामध्ये मिक्स करून घेऊया. चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया, कारण चिकन भिजवताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं आपल्याला कमी का ठेवायचं आहे. आपण त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहे. तुपामुळे बिर्याणीला चव एकदम भन्नाट अशी लागते. दंबा बिर्याणीपेक्षा मस्त भन्नाट अशी ही मिक्स बिर्याणी लागते कोलम तांदळाची. दोन ग्लास पाणी ओतून घेणार आहे कुकरमध्ये. जास्त पाणी ओतायचं नाही, कारण आपल्याला तांदूळ आणि चिकन शिजण्यासाठीच पाणी ओतायचं आहे.
आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मध्यम फ्लेमवर. त्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड करून घेतला आहे. आता आपण झाकण काढूया. हे बघा, मस्त अशी आपली तयार एकदम सुटसुटीत बिर्याणी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा झटपट रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.